तुम्हाला पाच हजार रुपयांचा दंड भरावा लागू शकतो जर तुमच्या गाडीवर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसेल तर. हे तुम्हाला माहीत होतं का? सरकारने एकतीस मार्च पर्यंत एच एस आर पी बसवणे कंपल्सरी केले. चला जाणून घेऊया एच एस आर पी म्हणजे काय आणि ती कशी बसवायची. एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही ॲल्युमिनियम पासून बनवलेली एक खास नंबर प्लेट आहे जी तुमच्या गाडीला सुरक्षा देते. या प्लेटवर अशोक चक्र, युनिक नंबर आणि I N D असे विशेष चिन्ह असतात. यामुळे तुमची गाडी चोरीला जरी गेली तरी ती सहज ओळखता येते. एच एस आर पी बसवण्यासाठी दोन मार्ग आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑनलाईन नोंदणीसाठी book my H S R P dot com या वेबसाईटला भेट द्या. तिथे तुम्हाला आवश्यक माहिती भरून स्लॉट बुक करता येतो. ऑफलाईनसाठी तुम्ही आर टी ओ किंवा डीलरकडे जाऊ शकता. एच एस आर पीचा खर्च पाचशे ते हजार रुपयांपर्यंत आहे, पण एकतीस मार्च नंतर दंड टाळण्यासाठी आजच एच एस आर पी बसवा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माईक टेस्टिंग मराठीला नक्की फॉलो करा.